मातंग समाजाचे खमक्या नेतृत्व, भालके गटाचे नगरसेवक नागेश भाऊ यादव यांच्या मार्गदर्शनाखाली साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीसाठी NY5 group सज्ज. सालाबादप्रमाणे याही वर्षी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती उत्साहात आणि विविध सामाजिक उपक्रमांना साजरी करण्यासाठी बहुजन रयत परिषद NY5 group आधारस्तंभ नगरसेवक नागेश भाऊ यादव यांच्या मार्गदर्शनाखाली काल बैठक संपन्न झाली असून यामध्ये यंदाही साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती धूमधडाक्यात आणि विविध लोकोपयुक्त सामाजिक उपक्रमांना साजरी होण्यासाठी बैठक आयोजन केली होती. या बैठकीमध्ये NY5 group व्यतिरिक्त पंढरपूर शहरातील कोणत्याही इतर नागरिकांकडून जयंती उत्सवासाठी देणगी अथवा पावती घेतली जाणार नसल्याचं स्पष्टीकरण मातंग समाजाचे कणखर खमक्या नेतृत्व नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी दिले. यावेळी मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे नूतन अध्यक्ष दत्ता यादव व उपाध्यक्ष महादेव वाघमारे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी त्यांचा सन्मान नगरसेवक नागेश यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत भाऊसाहेब कांबळे यांच्या हस्ते करण्यात आला. सदर बैठकीला उपस्थितीत ॲडव्होकेट किशोर भाऊ खिलारे, दशरथ यादव, सत्यवान यादव, नाथा यादव, बबलू यादव, दत्ता थोरात, संतोष वाघमारे, विशाल परमार, प्रदीप यादव, लखन खिलारे, लोकेश यादव, अमर यादव, नितीन वाघमारे, लाला पटेलसह NY5 ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते.